एक जण म्हणला की ज्यावेळी लोक माझ्या पराभवाची चर्चा करतात, लोक मी संपल्याची चर्चा करतात, त्यावेळी मी माझा पराभव मान्य केला पाहिजे, त्यावेळी मी संपलोय असं मी समजलं पाहिजे. त्याला एकच सांगितलं की ज्यावेळी लोक तुझ्या पराभवाची चर्चा करतात ना, त्यावेळी त्याच मैदानात गुलाल उडवायची तयारी चालू केली पाहिजे. सदैव लक्षात घ्या, आपल्या एखादा पक्षी ज्यावेळी आपण बघतो ना, त्यावेळी तो फांदीवर बसलेला असतो. त्या फांदीवर बसलेल्या पक्षाला फांदीचा कणकटपणावर विश्वास नसतो, त्याच्या भरोशावर तो पक्षी फांदीवर बसलेला नसतो. त्या पक्षाला स्वतःच्या पंखावर आणि स्वतःच्या पायावर विश्वास असतो, म्हणून तो पक्षी त्या फांदीवर असतो. मित्रांनो, जोपर्यंत तुमचा विश्वास स्वतःवर आहे ना, जगातली कुठलीच ताकद तुम्हाला रोखू शकत नाही, हे सदैव लक्षात घ्या. किती किती अडचणी करू द्या, किती संकट देऊ द्या, किती कोणी आपल्यावर टीका करू द्या, किती अपमान करू द्या, किती अडवू द्या, सदैव लक्षात घ्या, फक्त आता थांबायचं नाही.